हे जो तुम्ही जे बघतायत ते हे मांड्या हनुमानचं परिसर आहे. तिथे हा डॅम आहे.
हे तिखीचे धरण आहे.
ही जर नदीचं ही जी नदी पाहतायत ही नदी नागझरी म्हणून ओळखली जाते. कोंढावळ गावाच्या रहिवाशांना ह्याच्याविषयी स- सर्व माहिती आहे.
दुलच्या महाराज ना वावर में जाय रहा नागेश्वर लिंग गेला. आमू पाय पाय जाय रहा जंगल में कोंडा येतील दुलच्या महाराज ना वावर में.
हा मित्रांनो, मी आहे दीपक पवार, कोंढाळ गावाचा रहिवासी, शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार. इथे आपण नागेश्वर मंदिर जवळ आलो आहेत. कोंढावळ जवळून कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावर असताना. आणि इथून आपण हे हे मंदिर काय असंच झालं नाहीये. हे मंदिर इथे स्थापना ज्या व्यक्तीने केली त्याचं नाव बीबी सिंग महाराज आहे. आणि त्याच्यानंतर नंतर आज असं झालंय की इथे हे शेत आहे, टोटल शेत होतं. हे शेतामध्ये असताना शेतामध्ये असताना जेव्हा नांगरणं होत होती त्याच टायमाला इथे एक छोटंसं वारूळ होतं. ते त्या बीबी सिंग जो जो मुलगा होता त्या टायमाला त्याने ते ते वारूळ काढलं. काढल्यानंतर त्याला जी शिवलिंग भेटली ते शिवलिंगच्या ठिकाणीच त्याने शिवलिंगच्या ठिकाणीच त्याने मंदिर स्थापना केली आहे छोटीशी. आणि ती बघा, तुम्हाला आता दाखवतो शिवलिंग कशी आहे. आणि त्याच्यानंतर हा जो बीबी सिंग महाराज, तर हा जे इथे पुजारी म्हणून इथे इथे स्थायिक झाला आहे. आणि इथे बघण्यासाठी जे पण येतात ते त्यांच्यानुसार बीबी सिंग महाराज त्यांना सर्व इथली हकीकत सांगतो. इथे हकीकत सांगून सांगून सर्व एकदम व्यवस्थित सांगतो. हे बघा, हे हे शिवलिंग.
छानशी झोपडी बनवून मंदिर केलेलं आहे, खूपच छान आहे. जर कदाचित कोणी येत इथे येत असतील तर कृपया करून कोंढावळ येथे रहिवासींना विचारावे. विचारल्यानंतर त्यांना सांगा, कोंढावळच्या रहिवासींना विचारायचं की नागेश्वर महाराज जे जंगलात जंगलात असलेले जे मंदिर आहे छोटंसं, ते कुठे आहे. तुम्हाला अजून एक दाखवतो मी तुम्हाला. इथूनच इथून एक किलोमीटर किलोमीटर अंतरावर एक छोटासा झरणा आहे.
नागझरी जी नदी पाहिली होती तिचा हा झरा आहे. आता धबधबा सारखा बेस्ट एकदम झाला आहे, बघण्यासारखा आहे, खूपच छान आहे.